हॅलो गाईस, आज मी करणार आहे ट्राय पाणीपुरी. चला खाऊया पाणीपुरी. हम्म. हम्म. हम्म.
केवढं हलतेस? कोण करते काय?
It is very nice.
घरात काय चाललंय बघा हे आमच्या. श्रेणू इकडे.
काय?
नाईन एप्रिलला काय?
माझी बर्थडे.
गुढीपाडवा.
बर्थडे.
नाही.
हो.
हा.
मागच्याच वर्षी.
मग काय बर्थडेला काय करणार?
पाणीपुरी आणि चप आणि अं, पावभाजी.
हम्म. पावभाजी का?
आणि पिझ्झा.
श्रेणू, तुझ्या टी शर्टवर काय लिहिलंय बघू?
बर्गर. हा.
काय लिहिलंय ते? जरा जवळ ये. काय? I am the awesome one. Shrenu, झाला. हां, तुझ्या डोक्यात मेंदू केवढा आहे?
एवढा.
एवढंसच आहे.
हा.
आणि दादाच्या डोक्यात?
एवढा.
आणि माझ्या डोक्यात?
एवढा.
आणि तुझ्या डोक्यात काय एवढूसा?
एवढा.
आणि तुझ्या डोक्यात
एवढाच आहे.
केवढा?
एवढा.
एवढूसा.
हा.
हा, आणि तू किती इयर्सची आहे?
वरच आहे.
किती?
वरच.
ओके.